ते बोलतायत की साडी सुंदर नाही घ्यायची, साडी नेसल्यावर आपण सुंदर दिसतोय का हे पाहायचं. म्हणजेच आपल्या
आहे. आणि इरकल म्हटले म्हणजे ही तुम्ही पेशवे बघा, महाराणी दिसते.
They say that time is free. Then why is it so?
हाय, कशा आहात सगळ्या? आणि मी छान आहे बरे का. Love you all once again की तुम्ही इतका कन्सर्न दाखवताय माझ्या तब्येतीबद्दल. बरं, आरूचा आज डान्स आहे, म्हणजेच ती कॉम्पिटिशनला निघाली आणि ती जेव्हा अशी कॉम्पिटिशनला जाते ना, तर मी तिला आयलायनर लावून देत असते.
डोळे बंद कर. आता उघड. जमलंय ना?
हो.
बेस्ट ऑफ लक. प्राइज घेऊनच येणार माहितीये.
हो.
किती आठ वाजता निघणार आहे ना?
हा.
ड्रेस घालायचा असेल ना अजून का साडी?
हो. ड्रेस.
ओके, काय गोड दिसतीये ग.
काय काय मागवले?
यामध्ये बरेच काही आहे आणि आहो म्हणतायत की ऑलरेडी मेकअप प्रोडक्ट्स आहेत आणि तरी पण का मागवले, म्हणून हे आहोंना दाखवायला आणलंय.
एखादं दाखवायचं, एखादं दाखवायचं आणि त्याच्या नावाखाली दहा वस्तू घ्यायच्या. एखादं खराब झालेलं दाखवायचं आणि दहा वस्तू घ्यायच्या. हा हा रेशो असतो.
अरे काजळ पेन्सिल, फक्त काजळ पेन्सिल मी कसं काय ऑर्डर करू शकते? फक्त काजळ पेन्सिल कशी मागवायची सांगा बरं. म्हणून मग मी काय केलं, त्याच्यासोबत तुम्ही मला कधी नेलपेंट लावलेलं वगैरे कधी पाहिलंय का? नाही की नाही? कारण माझ्याकडे नेलपेंट टिकतच नाहीत. मी नेलपेंट्स घेते आणि पुन्हा मग मी काय करते, लावायला विसरते आणि मग असं ठरवते की चला गावाला वगैरे जाताना सोबत घेऊन जाते. मग माझ्या भावाच्या <laughs> मुली म्हणजे आमच्या विनूच्या मुली दोघी, तुम्ही पाहिलंय त्यांना, घेऊन टाकतात माझे नेलपेंट्स आणि मी पण देऊन टाकते त्यांना आवडीनं, आणि माझं लावायचं राहूनच जातं. म्हणून मग मी यावेळेला काही नेलपेंट्स पण मागवलेत. आणि एरंडेल तेल मला कॅस्टर ऑइल सजेस्ट केलं गेलं होतं माझ्या या टकलू भुवयांसाठी. आणि पापण्या पण नाही आहेत बघा, पापण्या पण टकलू आहेत, तर त्यांना थोडंसं उजडा चमन जो आहे ना, त्यांना केस यावे म्हणून मी कॅस्टर ऑइल ऑर्डर केले. असं मग ते झालं थोडंसं जास्त. तर ही आता पेन्सिल, प्लमची काजळ पेन्सिल होती, हे बघा. पण मी सजेस्ट करेन नका घेऊ ही, मला नाही इतकी आवडली. हे जे जे आता उरले ना शेवटचं, याला तर बिलकुल असं जरा पण पिगमेंटेशन राहिलेलं नाहीये. तर आता मी एकदम साध्यातली पेन्सिल ऑर्डर केली आहे, कारण मी बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या पेन्सिल्स वापरून बघितल्या. बरवाची पण चांगली आहे, पाचशे रुपये काहीतरी प्राइस आहे तिची, चारशे साडेचारशे पाचशेच आहे. त्यावेळेला ना थोडंसं आपण साधीच पेन्सिल मागवून बघूया, म्हणून मी एकदम साधी पेन्सिल मागवली आहे.
One is to ten ratio तुम्हाला माहित आहे का?
एवढ्याच घेतलेत.
ती बघा लिस्ट.
सणासुदीचे दिवस आहेत, आता नटण्याचे दिवस आहेत.
हिथून हिथून सेक्युरिटी गेट पर्यंत जाईल.
हे ना मी हे सगळं नंतर दाखवते हा, मी काय काय घेतले. एक दोन, तीन, बरंच काय काय घेतलंय चांगल्या चांगल्या कंपन्यांचं. आता हे नंतर दाखवते, कारण ना आता आमच्या एका मैत्रिणीचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. तिला मी नाही दाखवणार तुम तुम्हाला. चलो आवरूया. केक काढून ठेवा तुम्ही फ्रीजमधून, मी ताट तयार करते आरतीचं. आणि काही कारणानिमित्त आम्ही तिला नाही दाखवू शकणार आहे. तर <laughs> चला मग ठीक आहे. आणि बाहेर आज ब्रेकफास्टला चाललोय, मी करणार नाही आहे. मला आहे अजून विकनेस, मी कॅमेऱ्यासमोर अशी छान होते पण मला विकनेस आहे. दुपारचा स्वयंपाक करेन, रात्रीचा स्वयंपाक करेन, पण तिला जे काही मला चांगलं चुंगलं खाऊ घालायचं आहे ना ते बनवण्या इतपत माझ्याकडे एनर्जी नाही आहे, वेगळं काही करण्या इतपत. आणि म्हणूनच आम्ही असा डिसिजन घेतला की आपण बाहेरच जाऊ खायला. चलो. खूप दिवसांनी थोडंसं आवरलंय तर किती बरं वाटतंय. माझी क्लिप मागं गेली.
चला, उशीर होतोय.
Time is running out.
काय करताय?
हँडब्रेक नाही लावायचं, गाडी आपली खूप दिवस उभा असते ना, त्यामुळे हँडब्रेक बंद, रिव्हर्स गिअर ओके.
हम्म. कोणी सांगितले हे?
हे आपले लाडके सबस्क्रायबर आहेत, त्यांनी दिले सजेशन, thank you.
<laughs> आवडलंय ना तुला खूप?
आवडलं आवडलं.
इम्प्रेस झालास ना तू?
आणि <clears throat> हे मला का सुचलं नाही, पण ठीक आहे, I respect your experience.
असं हां. आणि लगेच Change.
लगेच
किती फायदे आहेत ना युट्यूबचे.
मग
ते ताई आहे, ते दादा आहे, काहीच कळत नाही अकाउंटवरून त्यांच्या, बट thanks त्यांना की हे सजेशन दिलंय त्यांनी.
बड्डे सेलिब्रेशन आणि ब्रेकफास्ट. आता तो ब्रेकफास्ट कसला, ब्रंचच झाला, इतकं लेट झालं होतं. त्यानंतर प्रितिशच्या कॉलेजमध्ये बोनाफाईडसाठी गेलो आम्ही, तो घेतला आणि लगेचच तिथेच कासारवाडीला योगेश क्लोथ सेंटर आहे, तर तिथे मी आली आहे साडी घेण्यासाठी. बघूया कोणत्या साड्या घेतीये.
सगळ्यात पहिलं तर thanks Alpana, तुझ्यामुळे मी या शॉपमध्ये आली आहे. आणि हे काका मला भेटलेत आणि मेन म्हणजे ते इतक्या हौसेने मला सांगतायत की चल मी तुला हेल्प करतो. तर चला बघूया, मी तर साडी घेणारच आहे. कोणती घेतेय? चंदेरी, महेश्वरी आणि इरकल या तीन मला अल्पनाने सजेस्ट केलेत. आता त्यापैकी मी कोणती घेते हे आता बघितल्यानंतरच ठरणार आहे. तुम्हालाही दाखवते की इथे कशा पद्धतीच्या साड्या मिळत आहेत. आणि हे शॉप आहे कासारवाडीला, मेन रोडलाच आहे, योगेश क्लोथ सेंटर, बरोबर ना? हा, तर तुम्ही गुगल करू शकता, इझिली सापडते. आम्ही शोधतच आलोय. आणि यांचं इन्स्टाला पेजही आहे, त्याची लिंक पण मी देते डिस्क्रिप्शन मध्ये, जर का तुम्हाला हवे असेल तर. कारण प्रत्येक वेळेला तुम्ही मला विचारता की अगं ऍड्रेस दे, ऍड्रेस दे, म्हणून मी इतकं सगळं इन डिटेल सांगते. आणि मी अशी सहजच आली आहे की म्हटलं चला गणपतीसाठी एखादी साडी घ्यावी, प्लॅन नसताना आली आहे. हा चला बघूया. तुम्हाला माहितीये की मला साड्यांमधलं खरंच काही एवढं माहिती नाही किंवा कळत नाही. मी रिसेंटली साड्या शॉपिंगला सुरुवात केली आहे आणि म्हणूनच एका साडी लव्हरनी सांगितलं इथं ये, तर आली आहे मी. आणि एवढ्या छान छान सुंदर सुंदर साड्या मला दाखवल्यात ना की आता तुम्हालाही आवडतील या. तर आपण यांचे रेट, यांचा प्रकार, की एक्झॅक्टली काय आहे कपड्यांचा प्रकार किंवा साडीचं नाव, हे आपण खुद्द त्यांच्याकडूनच माहिती करून घेणार आहोत. हा तर चला.
नमस्कार पाटील काका, योगेश क्लॉथ हाऊस कासरवाडीमधून बोलतोय. ताईंना माहिती म्हणून पण सांगतोय आणि तुम्ही पण बघू शकता या साड्यामध्ये ही साडी आहे गडवाल सिल्क मध्ये. आता गडवाल सिल्क आहे आणि ह्या गडवाल सिल्कचं महत्व म्हणजे हे याचे काठ काठ आणि हे टेम्पल, ही गडवाल सिल्कची याच्यावरून वडकायचं ही गडवाल सिल्क आहे म्हणून.
गडवाल सिल्क बोलतात याला. या पुढून जवळून दाखवा. ओके, याच्यावर ओळखायचं की हे? हा.
आणि हा याचा पदर, पदर हा असा रिच असतो, हे बघा.
वाव, कॉम्बिनेशन किती सुंदर आहे ना, येलो अँड पर्पल आहे थोडस ना हे.
हा पर्पल थोडं छानपैकी आहे. आणि महत्वाचं म्हणजे याच्यात हे बघा, ही बुट्टी आहे, स्टार बुट्टी ठेवली आहे. आणि याच्यातला अप्रतिम कलर म्हटलं म्हणजे हा, आणि हा कुठे मिळणार पण नाही तुम्हाला, बघायला पण नाही मिळणार.
वाव, सुंदर. हे कशी वाटते प्रवीण ही?
हे बघा किती सुरेख आहे बघा, ब्लाऊज वगैरे छानपैकी.
आई हे बघ, ब्लाऊज तर बघ केवढं सुंदर आहे.
ही गडवाल साडी आहे.
आणि प्राइस?
आणि ही साधारणतः प्राइस अगर मग बघितली तुम्ही ते बघा तेरा हजार पाचशे सत्तर रुपये आहे.
हा
पण आमच्या खास लाडक्या बहिणीला आणि या ताईच्या सोबत येणार तुम्ही, यांच्यामुळे जे येणार त्यांच्यासाठी खास ऑफर राहणार.
हा <laughs> हा हा.
ही साडी बसणार आहे फक्त नऊ हजार पाचशे रुपये. कोणाला बसणार आहे? जे फॉलो करतील किंवा लाईक करतील ताईंना, त्यांना ही बसणार आहे नऊ हजार पाचशे.
<laughs> ए पण साडी सुंदर आहे, खरंच सुंदर आहे. <chuckles>
आणि त्यानंतर आपण दुसरा प्रकार बघू. ही हा इरकल आहे, लाईट चेक्स मध्ये केलेला आहे, छानपैकी आहे.
हा.
जे तुम्ही पंधरा सोळा हजार रुपयाला जे बघताय ना ती, आणि ही ट्रेडिशनल आहे.
हम्म.
आणि ट्रेडिशनल मध्ये महत्वाचं म्हणजे हा असतो
तुमच्या याला लावूया का आपण, म्हणजे तुम्ही छान बोलायला, म्हणजे क्लिअर येईल आवाज.
याच्यामध्ये.
हे बघ, हे छान आहे.
आणि ही याला म्हणतात ट्रेडिशनल, जी पारंपरिक आहे. आणि इरकल म्हटले म्हणजे ही तुम्ही पेशवेकालीन जी असते ना साडी ती आहे.
हम्म.
आणि तीच साडीचं हे बघा हे कलर, आणि याच्यातले कलर पण अप्रतिम आहे असे. मी थोडक्यात दाखवतो तुम्हाला.
म्हणजे ती पण इरकलच आहे.
ही इरकल, याला चेक्स इरकल म्हणतात.
इरकलच आहे. चेक्स इरकल. हा, चेक्स इरकलची काय प्राइस आहे?
आणि ही बुट्टी इरकल, ही तुम्हाला नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत जाईल.
Okay okay.
आणि त्याच्यानंतर ही आहे इरकलच, पण ह्या इरकलला म्हणतात बुट्टी स्टाईल, प्लेन बुट्टी. आणि पदर तोच राहणार ट्रेडिशनल, तुम्हाला जो पारंपरिक पदर आहे तोच पदर राहणार. आणि ही साडी खास खास ऑफरमध्ये आहे. आणि ऑफर एवढा धमाकेदार आहे ना, तुम्ही या ताईला म्हणा दहा साड्या मला द्या आणून, अशी Offer आहे.
Seriously?
हा, तर साडीची किंमत बारा ते तेरा हजार आहे, पण ही बसणार आहे फक्त साडेपाच हजाराला. कितीला?
Okay, साडेपाच.
बरं, आश्चर्यचकित नका हो बघता बघता, म्हणजे कलर्स वगैरे भरपूर आहे.
हा हा. हे हे त्याचेच कलर आहेत का सगळे?
हे बघा, हे त्याच्यातले कलर्स आहेत.
वाव, हे कलर कॉम्बिनेशन किती छान आहेत.
हे बघा, सगळे सुंदर सुंदर कलर आहे. हा कलर पण सुंदर आहे, तो कलर पण छान आहे.
हो.
आणि थोडकेच साड्या आहेत, म्हणजे आता एक आपलं थोडस दिवस राहिलेले आहे त्या हिशोबाने.
हं. थोड्याच दिवसांसाठी ऑफर आहे म्हणतायत. किती, साडेपाच मध्ये काय?
हा, ही साडेपाच हजार.
आणि हा पण बघा ना किती युनिक आहे कलर, छान आहे ना. सिल्क पण छान वाटते.
आणि
अं, इरकलच आहे ही पण,
हा, ही गडवाल आहे, ही गडवाल आहे, ही इरकल आहे बुट्टीवाली चेक्स.
गडवाल आहे, सॉरी. हा
आणि ही
ओके, या बॉर्डर वरून कळतं.
ह्या हा बॉर्डर आहे, ही बॉर्डर म्हणजे इरकलची असते मेन टेम्पल वगैरे असतं त्याला छान छान केले.
हा, इरकल. हा हा.
आणि इरकल बॉर्डरला हे मोर असतात जरीचे.
हम्म हम्म.
ही गडवाल झाली, ही इरकल झाली.
गडवाल, इरकल. ओके,
आणि ही आहे टिश्यू चंदेरी.
चंदेरी बघूया आपण.
हा, ही चंदेरी आहे. आणि चंदेरी हा नाही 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 आणि कोणाला वाटत असेल की साडी फुलते चंदेरी, तर त्याच्यात थोड्या मिऱ्या मोठ्या ठेवल्या ना तर परफेक्टली बसून जाते.
फुलत नाही ना ही? फुलत नाही ना ही? ओके. हम्म. हम्म.
याचं ते वैशिष्ट्य आहे चंदेरी.
प्युअर चंदेरी.
आणि चंदेरीचा निर्माता म्हणजे मध्य प्रदेशमध्ये साडी आहे आणि ही सिल्कमध्ये, सिल्क चंदेरी आहे म्हणतात तिला.
ही पण सुंदर आहे हो खूप. खूप सुंदर आहे खूप. पण माझ्याकडे हा कलर आहे.
आणि याच्यामध्ये चार प्रकार असतात. ज्यांना चंदेरीची माहिती नाही त्यांच्यासाठी माहिती सांगतो.
हम्म.
हे बघा, ही टिश्यू चंदेरी आहे.
हा हा टिश्यू चंदेरी.
ही पण तुम्हाला हा टिश्यू चंदेरी, हा सिल्क चंदेरी
हा सिल्क चंदेरी.
आणि हे सॉफ्टमधली आहे, ज्याला आपण सॉफ्टनेस जे असते ना तात सिल्क टाईपमध्ये, त्या टाईपमध्ये.
हा ओके.
आणि हे जरी ओरिजिनल असते.
हम्म.
आणि ही टिश्यू पैठणी जी आपली रेग्युलर पारंपरिक जी पैठणी आहे आपली आहे ना, सॉरी चंदेरी, ही पारंपरिक पारंपरिक आहे.
हम्म. हा ही कितीला बसते ही?
ही तशी ऑफरमध्ये भरपूर आहे, ते दहा बारा हजाराला, पण ह्या सगळ्या साड्या तुम्हाला सात हजार ते साडेआठ हजाराच्या दरम्यान बसतात.
सात ते सात ते साडेआठ हजारामधल्या या सगळ्या रेंज मधल्या साड्या आहेत.
साडेआठ म्हणजे चंदेरीचे. आणि चंदेरीचे चारही प्रकार आपल्याजवळ अवेलेबल आहेत.
चंदेरी. चंदेरीची स्टार्ट कितीपासून होते मग?
स्टार्ट अगर तुम्ही दुसऱ्या अदरवाईज दुकानात गेले तर साधारणतः दहा हजार पकडा.
आणि आपल्या इथे?
आपल्या इथे फार कमी असते, सात हजारापासून सुरुवात आहे.
हा
आणि त्याचं असं महत्त्व आहे की आपण महत्त्वाचं म्हणजे मार्केटच्या साईडनी बसलेलं आहे, एक कोपऱ्यात बसलेलं आहे. तिथे पण आता तुम्ही फ्लो बघत असाल गिरायकांचा, म्हणजे त्याचे पॉईंट आहे तो की आपला प्राईस फार कमी असतो.
हो गर्दी आहे, गर्दी आहे. हा
अदरवाईज दुकानापेक्षा प्राईस फार कमी असतं. आणि ही साडी आहे. आता ताईंना महेश्वरी दाखवायची आहे ना, त्या सगळ्या महेश्वरच्याच आहे. आणि महेश्वरी गावातच बनतात म्हणून तिला महेश्वरी म्हणतात. जसं तर तुम्ही गडवाल म्हटलं तर गडवाललाच बनणार, पैठणी पैठणलाच बनते, कांजीवरम कांजीवरमला बनते, धर्मावरम धर्मावरमला बनतात. ही महेश्वरी. महेश्वरी पण चार प्रकारामध्ये आहे. एक ही आहे चेक्स, चेक्स प्लेन बुट्टी लाइनिंग, नवीन आली रेखा साडी आहे, वेगळी आहे.
ओके. ही पण महेश्वरीमध्येच आहे का नाही?
हां, महेश्वरीमध्ये म्हणतात तिला, पण ती महेश्वरी नाही आहे, ती टिश्यू,
टिश्यू आहे पूर्ण, प्युअर टिश्यू.
पूर्ण टिश्यू आहे. अरे ही महेश्वरी प्युअर,
प्युअर महेश्वरी, सगळ्याच प्युअर आहेत.
सगळेच प्युअर आहे, फक्त याच्यामध्ये ही जास्त पॉप्युलर साडी आहे चेक्समध्ये.
ही चेक्स मध्ये
हां, चेक्समध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलर असते साडी महेश्वरीमध्ये. त्यानंतर त्याच्यात एक ही पण आता नवीन आलेली आहे सध्या,
महेश्वरी
महेश्वरी आहे. आपण याची किंमत खूप जास्त असते.
जास्त असणार पण.
नाही नाही, पण प्राईस कमी आहे.
मला कलर आवडतात. मला तो पण कलर आवडलेला पण त्याला पण थोडंसं हे
साडी साडी कधीही सुंदर घ्यायची नाही.
मग
आपण साडी सुंदर दिसणं हे महत्वाचं असतं. साडी सुंदर घेऊन काय करणार? आता कुठली चांगली दिसते सांगा तुम्ही, सजेस्ट करा.
कोणती चांगली?
साडीचं महत्वाचं म्हणजे असते साडीची जर. आता जरमध्ये आता ह्या साईडने तुम्ही जर बघितली, तुम्ही तुमच्या मिररमध्ये बघा आणि चेहरा फेअरनेस गोरा कुठला दिसतो ते तुम्ही सांगा.
नाही, असू दे ना, असू दे ना.
म्हणजे चेहऱ्यावर याच्यावरच सांगा.
<laughs> कसं असतं, वॉर्म वॉर्म टोन असतो ना आपला.
ते साड्याचं खास. हा, आता याच्यामध्ये कसं आहे बघा, चेहऱ्यावरचे जे रिफ्लेक्स आहे ना जरीचं, ते चेहऱ्यावर पडतं.
हा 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 हा
इकडनं तुमचं फेअर दिसत असेल आणि इकडनं थोडंसं ब्लॅक दिसत असेल. साडीतलं तेच वैशिष्ट्य आहे की आपण निवडायची कशी साडी, निवडायची नाही सुंदर, आपण साडीत किती सुंदर दिसतो ते महत्वाचं.
ते बोलतायत की साडी सुंदर नाही घ्यायची, साडी नेसल्यावर आपण सुंदर दिसतोय का हे पाहायचं. म्हणजेच आपल्या कलर टोन नुसार साडीचा कलर चूज करायचा थोडक्यात.
म्हणजे आता याच्यापैकी दोन
उर्मिला निंबाळकर सारखं सांगतायत. <laughs> रेड ना, म्हणजे मला हा कलर सूट होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
ही साडी ही साडी छान रेड सुंदर दिसते.
कूल टोनला कदाचित हा सूट होत असेल, माझा वॉर्म आहे त्यामुळे मला ही सूट होतीये. चला ही एक करूया फायनल. आणि थांबा, ती एक दाखवा बरं लावून आता याऐवजी. हा तो कलर आवडला होता मला. इंक आहे ना, इंक कलर आहे ना तो. हा कलर नव्हता माझ्याकडे म्हणून मी जस्ट बघतीये. रेडच, रेड एकच आहे ना माझ्याकडे? ठीक आहे.
भरपूर साड्या असतात,
बायकांकडे खूप असतात, माझ्याकडे एकच आहे.
खूप असतात. साधारणतः लग्न जर पाच वर्ष झाले असेल, वर्षाच्या दहा पकडले तर पन्नास झाले.
हा, अई नाहीयेत. माझ्या माझ्या लग्नाला अठरा वर्ष झालेत.
कलर सातच आहे,
माझ्या अठरा वर्षात माझ्याकडे पन्नास साड्या नाहीयेत.
ड्रेस पन्नास असतो आहे ना, ड्रेस पन्नास असेल किंवा साड्या नसेल तर ड्रेस असेल पन्नास.
नाही नाही, मग
तर दोघातून हेच एक खास खास.
भरपूर आहे म्हणतोय नवरा. एक नाहीये माझ्याकडे पन्नास साड्या, खरंच नाहीयेत.
बरं, आता पन्नास घ्या.
म्हणजे त्यांची काही चूक नाहीये, मलाच घ्यायची हौस नव्हती. मी आत्ता आत्ता हल्ली घ्यायला लागली.
धन्यवाद सर तुमचा आणि ताईंचा पण.
इथे ना हा जो ग्रुप आहे यामधली ही जी काही माझ्या बाजूची मुलगी आहे हिला साड्यांमधलं फार कळत होतं, मला फार कौतुक वाटलं तिचं. आणि यानं माझ्या हातामध्ये जी आहे किंवा त्या ज्या घेत आहेत त्यांच्या गौराईंसाठी या इरकल साड्या आहेत, सुंदर साड्या आहेत आणि अगदी मला रिझनेबल वाटल्या.
ही एक इरकल आहे, ग्रे अँड पिंक. मी काय विचार केला की नवरात्रीमध्ये जेव्हा नऊ कलर नेसायचे असतात ना, तेव्हा ग्रे कलर नेहमीच नसतो माझ्याकडे, म्हणजे माझ्याकडे नाहीच ग्रे कलरची साडी. तर पाटील काकांनी मला ही सजेस्ट केली आणि त्यांनी सांगितलंय की ही बिंदास्त घ्या, महाराष्ट्रीयनचं लुक करा प्रॉपर, तुम्हाला छान दिसेल. हे बघा अशी आहे आतून.
छान आहे ना पल्लू?
हम्म.
आणि साडी तर ही पूर्ण चेक्सवाली अशी इरकल आहे आणि फक्त दोन हजार रुपयाची. अरे देवा, सत्तावीसशेची, सॉरी सत्तावीसशेची.
हम्म.
अरे बापरे, पन्नास राहिलेच. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही इथे या, म्हणजे तुम्हाला सत्तावीसशे पन्नास मध्ये ही इरकल मिळेल. पण मला ग्रे चांगला दिसतोय का?
हो, सुंदर दिसतो. कॉन्ट्रास्ट मुळेच होत आहे साड्यांचं.
ब्लाऊजला गेटअप येईल.
ब्लाऊजला घेट, ब्लाऊज तो पिंक आहे ना, फार सुरेख दिसणारी साडी आहे ती.
हा आहो, काय वाटतं तुम्हाला, घेऊ?
घे घे.
बॉर्डर पण ठीक आहे, जास्त मोठी नाहीये. मला खूप मोठी बॉर्डर नाही आवडत. दिसेल चांगली वाटते.
ती खानदानी परंपरेची साडी आहे.
हम्म
त्याच्या प्रत्येक स्त्रीला वाटते की मला माझ्याजवळ असावी म्हणून ती साडी आहे.
एक तर मी ड्रेस असा एवढा लूज घालून ना अवतार केलाय आज.
बघा, महाराणी दिसते की नाही.
स्त्री, प्रत्येक स्त्री साडीमध्ये महाराणीच दिसते, फक्त साडी नेसायची गरज आहे. तर ही अशी आहे.
आणि खरं सौंदर्याची, स्त्रीच्या खरं सौंदर्याची जी ओळख आहे ती फक्त साडीतूनच येणार.
ती व्हाईट पण मला आवडली होती. ती व्हाईट पण दाखवा बरं. व्हाईटचा
तर तुम्हाला साडी त्याच भेटणार, ग्रे आणि ब्ल्यू मध्ये फार सुरेख दिसणार.
हा पल्लू मला खूप आवडला. पण मला मी जी तुम्हाला दाखवली तशी साडी होईल in future available?
Same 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 same. ती तुम्ही पहिली दाखवली होती ना मला साडी, हा ती नाही, नाही ते नाही.
हा हा ती नाही, ती नाही, मी महेश्वरी, माहेश्वरी बद्दल बोलतीये. नाही मिळणार. <laughs> जसं मी बोलले होते त्या पद्धतीनंच आपल्याला प्राइज आलेला आहे. आणि कुठे होतं हे? अखिल भारतीय बॅटल स्पोर्ट्स संघ, सॉरी, कुठे होतं ग एक्झॅक्टली हे?
हे झपूर्झा म्युझियममध्ये होतं.
वफूरजाला, झपूर्झा, झपूर्झा.
झपूर्झा.
कशाची कॉम्पिटिशन होती?
डान्स.
डान्स. तिचं गेटअप काय दिसतोय तुला?
अच्छा, भरतनाट्यम.
भरतनाट्यम. चला ठेव इथे, इथे ठेव, असं इकडे तोंड करून ठेव माझ्याकडे. आणि बैस, मी तुला केक देते खायला.
सार्थक आहे का बरा?
हो.
दादाला पण बोलूया.
व्लॉगला जेव्हा सुरुवात झाली तेव्हाच मी म्हटलं होतं ना की आरू प्राईज घेऊनच येणार. आणि तुम्ही तिच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स पाहिला होता, ती अगदी क्षणाचाही विलंब न करता हो असं बोलली होती. आणि हे असंच असतं बरं का, आर्या खूप मोठ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते आणि कधीच विदाऊट प्राईज ती घरी येत नाही. नेहमी पहिला दुसरा नंबर असतो म्हणजे असतोच. खूप छान डान्स करते ती आणि तिचं स्वतःचं चॅनलही आहे, तुम्ही चेक करू शकता आर्या विचे या नावानं. भरतनाट्यम खूप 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 छान करते ती, अगदी बघण्यासारखं. तर तुम्हीच मला सांगितलं होतं की ही भाजी अशा पद्धतीनं धुवायची, हां, तर तेव्हापासून ही मी अशी धुती आणि खरंच खूप सारं पाणी निघते बरं का, म्हणजे माती निघते त्यामधून. मी पहिलं काय करायची, स्टेनरमध्ये धुवून घ्यायची, पण आता इथून पुढे नाही, आता असंच धुईन मी की स्टीलच्या पाटीमध्ये भाजी ठेवून द्यायची धुवून एकदा आणि पुन्हा नितळवून घ्यायची, पूर्ण माती निघून जाते. छान वाटली मला आयडिया.
Lately I've lost my Track. Lost my track. I've sailed the deepest seas, deepest, hoping to find.
भाकरी, तांदळाची भाजी आणि भात राहिलाय शिळा. कधीच राहत नाही बरं का, म्हणजे खूप रेअरली राहतो आणि कधी कधी तर राहिला नाही तर मी मुद्दाम जास्तीचा बनवते आणि शिळा राहील याची सोय करते. का तर मला ना फोडणी दिलेला शिळा राईसला जेव्हा आपण फोडणी देतो ना तो भात खूप आवडतो प्रचंड, आणि असा चुकून कधी राहिलाच तर मी कधीही तो टाकून नाही देत. तर आजचा तोच प्लॅन आहे. तांदूळजाची ही भाजी अगदी साध्या पद्धतीने करायची, म्हणजेच फक्त खूप सारा लसूण घालायचा, बाकी काहीच नाही. तर चला स्वयंपाक आजचा रेडी आहे आणि साड्या कशा वाटल्या नक्की सांगा कॉमेंट करून. मी कोणत्या साड्या घेतल्या या लवकरच शेअर करेन. चला बाय, भेटू लवकरच.